मॅडमच्या पुढे कोण झुकतंय सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, पण हे मी नाही बोललो, हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, सोनिया के आगे हिजडे झुकते. आता कोण हिजडा आहे कोण मर्द आहे ते तुम्हीच पहा, तुम्हीच ठरवा. तिथे आता जळगावला काहीतरी सभा झाली म्हणे, त्या सभेमध्ये सांगितलं सुरतचे दोन लुटारू ते देश लुटताय. स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजतात. ज्या दोन लोकांनी देश घडवताय, देश पुढे नेत आहे त्यांना लुटारू म्हणता, आणि जे देश लुटताय त्यांच्या बाबतीत मात्र गप्प. साधूंची हत्या होते गप्प, क्रिमिनल सगळे त्यांच्या भेट भेटतात त्यांना तिथे गप्प, औरंगजेबच्या मजारवर जातात गप्प, तिथे का तुम्हाला सुचत नाही? औरंगजेब हमारा भाई था पहिले, एक त्यांची क्लिप पाहिली तुम्ही, वो देश के लिए लड़ा था. अरे तो दुसरा तो जितोद्दीन नवाडा, तो छत्रपती शिवरायांबद्दल काय काय बोलला मला समजत नाही. आपल्या असं काय थंड पडलंय सगळं. शिवाजी महाराज चार साडेचार फुटाचे होते, औरंगाबाद नसता तर शिवाजी महाराज काय कोणाला कळले असते? असं आहे का? छत्रपती शिवाजी महाराज इतके लहान आहे, इतक्या शूरवीर गाथा त्यांच्या आम्ही ऐकतो, आणि एक भामटा तो तिथे येऊन ठाण्यावर येऊन आम्हाला सांगतो छत्रपती तू काय काय बडबड करतो, स्वतः गुंडा मावाली. त्याच्याबद्दल फक्त एका कार्यकर्त्याने काही कमेंट टाकली, त्याच्या ऑफिसमध्ये आणून त्याला बदल बदल बदलला. मग तेव्हा समजत नाही की हुकुमशाही चालली म्हणून. तेव्हा काही नाही, तेव्हा सगळं चालतं, पण कायद्याने जर काही केलं तर हुकुमशाही चालली. बरं, या हुकुमशाहीचा त्रास कोणाला होतोय? आता एकशे चाळीस कोटी जनता आहे, एकशे एकोणचाळीस कोटी नव्वद लाख नव्वद हजार जनतेला याचा त्रास होत नाही, मोजक्या दहा हजार लोकांना त्रास होतोय त्याचा. की ईडी आमच्या मागे कापले लागते, सीडी काय इन्कम टॅक्स आमच्या मागे करावं लागते, या दहा हजारांच्याच मागे करावं लागते, दहा पंधरा हजारांच्या. तुमच्या कर्तृत्व तसे आहे, तुम्ही तसं केलंय म्हणून हे सगळं घडतंय. बाकी एकशे एकोणचाळीस कोटी नव्वद लाख नव्वद हजार जनता त्यांना आनंद आहे, ते मान्य करतात की मोदी चांगला आहे. सच्चर कमिटी लागू करा, म्हणजे सच्चर मुस्लिम बांधवांना आरक्षण द्या. मराठा बांधवांसाठी बोलले का काही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये चंदूभाऊ?
मराठा बांधवांसाठी काही नाही, पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मागावं त्यांनी आरक्षण, कायद्याने देता येत असलं तर धर्माच्या आधारावर आरक्षण देतात तिथं. पण ज्या मराठा समाजाच्या नावाने तुम्ही मतं मागता त्याच्यासाठी काही मागणी नाही तुमची, आणि त्यांना आरक्षण द्या. आरक्षण संपवलं कोणी, घात कोणी घातला आरक्षणावर? एकशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जी आर काढला आणि तिथेच मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रश्नचिन्ह लावून टाकलं, बंद करून टाकलं होतं. ते तर आमचे देवेंद्र भाऊ आहे की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण परत आणून दिलं, टिकवलं आरक्षण. या दोन वर्षामध्ये जी कामं तुम्ही मला दिली आहे त्या दोन वर्षामध्ये जेवढी कामं मिळाली माझ्या आमदारकीच्या पूर्ण टर्ममध्ये मला इतकी कामे मिळाली नाही. जवळपास हजार कोटीच्या वर कामं माझी सँक्शन झाली, हजार कोटीच्या वर. पाचशे चाळीस कोटीचं फक्त वरणगाव उपसा तडवेल सिंचन योजनेचं तुमचं पाईपलाईन आहे. जवळपास अडीचशे कोटीचे रस्ते दिले, पंचवीस पंधरा मध्ये गिरीश भाऊनी पंचवीस कोटी दिले, पंचेचाळीस कोटी नगर उत्थान नगर विकास म्हणून शिंदे साहेबांनी दिले. असे कितीतरी काम आहे की या शहरामध्ये मंजूर केलेले मी, ते केवळ आमच्या सरकारच्या माध्यमातून नाही तर ते अडीच वर्षाच्या सरकारमध्ये एक काम मंजूर होत नव्हतं. सगळी कामं कोणाची मंजूर होत होती? हज को पैसा, ते प्रशिक्षण केंद्र, मुस्लिमांसाठी प्रशिक्षण केंद्र बांधणार त्याला पैसा, त्यांना अल्पदरात कर्ज देणार त्याला पैसा. अरे मग आम्ही पण आहोत ना, त्यांना द्या, आम्ही नाही कुठे म्हणतो, पण आमचा कशाला ओढताय? पण भाऊ तुम्ही मला खूप दिलं आहे, परंतु तुमचं देण्याचे नेचर असल्यामुळे काही प्रश्न माझे प्रलंबित आहे, ते तुम्हाला सांगतोय. ते प्रलंबित आहे, त्याला असं काही दिलं नाही असं नाही आहे. भुसावळला अमृत योजना सँक्शन झाली होती. आज भुसावळचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर तो पिण्याच्या पाण्याचा आहे. अतिशय प्रॉब्लेम, म्हणजे दहा दहा दिवसांनी पिण्याचं पाणी येत आहे. अगदी बाजूला तापी नदी आहे. जवळपास सदुसष्ट वर्षे झाले पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्याची जी योजना झाली होती त्याला, तेव्हा लोकसंख्या पंचवीस हजार होती फक्त. आज अडीच लाख लोकसंख्या शहराची आहे. म्हणजे जवळपास सदुसष्ट वर्षानंतर तीच योजना सुरू आहे. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रचंड हाल होत आहे. म्हणून तुम्ही मला अमृत योजना सँक्शन करून दिली होती. नव्वद कोटी दिलं तेव्हा दिले होते, पण त्याला टेक्निकल प्रॉब्लेम आलेले खूप. त्याच्यानंतर एकशे चोपन्न कोटी रुपये वाढवून दिले, परत एकशे चोपन्न कोटी परत सँक्शन केले त्या योजनेसाठी. पण भाऊ त्याची एक बैठक घ्यावी लागणार आहे. माझी विनंती आहे की आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या गाडीने ती बैठक लावा की जेणेकरून माझ्या भुसावळचा आणि वरणगावचा पिण्याचा प्रश्न सुटेल.